हॅलो, नमस्कार सर.
हा, नमस्कार, बोला.
साहेब, आज समजा हवामान संदर्भात थोडक्यात जाणून घ्यायचं होतं आपल्याकडून काय माहिती.
हां हां.
साहेब, आज 26 जून आहे, तर थोडक्यात राज्यात एकंदरीत विचार केला असता तर बऱ्याच भागात शेतकरी चिंताग्रस्त आहे.
आपण काल सांगितलं ना मेसेजमध्ये 27-28 जूनला पाऊस येणार आहे म्हणून.
हो, झाला ना साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
आणि तरी शेतकऱ्याला सांगा आता ना, म्हणजे आज तसं तर मध्यरात्रीच बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल आज विदर्भात.
आज का?
हो, विदर्भात.
हो.
आणि आपल्या इकडं मग उद्या त्याला सुरुवात होईल.
इकडे जालना तसं.
हो, जालना मग सगळीकडं.
हो का? नाही, तेच नाही, तुम्ही ज्या सांगितलं ना मग 26-27ला थोडा जोर कमी झाला आणि ते तुम्ही नाही समज त्या काळात पाऊस झाला साहेब, परंतु जे भाग सोडले त्या भागात पाऊसच नाही पडला.
ते आता 27, 28, 29ला पडणार आहे.
हां, 28, 29 चांगलं होईल का?
हो, सगळीकडे चांगला होणार आहे.
साहेब.
आजच बघा ना, रात्री त्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल.
हो का साहेब, एकंदरीत थोडक्यात आढावा सांगा ना, म्हणजे काय होईल बरेचसे.
एकंदरीत आज ना समजा आज 26 जून, आज मध्यरात्रीच विदर्भात पावसाला सुरुवात आहे.
हो.
मग 27ला मग पुन्हा आणखीन पुढे येईल ते पाऊस. 28ला पुन्हा आपला मराठवाड्याकडे, 29, 30 मग सगळीकडेच व्यापून टाकेल. पण ह्या ना 3 दिवसात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार.
हो. हो, नाही शेतकऱ्यांना कसं वाटू लागलं साहेब, बऱ्याचशा शेतकऱ्यांना म्हणजे असं टेन्शन वाटायला लागलं की आता चिंता म्हणजे काळजी वाटायला लागली की गेल्या वर्षी सारखं नाही झालं पाहिजे की गेल्या वर्षी हो का?
नाही, तसं होणार नाही. आणि त्याच्यानंतर हे आता 30 तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे.
कारण
त्याच्यानंतर 6 जुलैनंतर पुन्हा आणखी मोठा पाऊस येणार आहे.
हो, नाही नाही.
म्हणजे पाऊस एकदम बंद होणारच नाही, चालूच राहणार.
हो, इकडे सोयाबीन वगैरे जे शेतकऱ्यांचे सोयाबीन मका असते ना, त्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या मकाच्या माना टाकलेल्या आहे पावसापासून, कारण की एकदा पडला आणि परत पाऊसच नाही गेला तिथे.
हां हां.
तर म्हणजे इकडं आमच्या हो का?
आता येणार आहे, उद्यापासून येणार आहे.
हो हो, नाही, बरेचसे आमच्या जालना जिल्ह्यातील बरेचसे फोन आले होते, तुमचा नंबर पण भेटला.
काही चिंता करू नका, कोणाचं धन काही होणार नुकसान होणार नाही, सगळीकडे पाऊस पडणार.
ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब, खूप खूप तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस आला तर खूपच चांगलं आहे सर.